जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलत मी दादा डोंगरी बोलतो कोण दादा डोंगरी बोलतो मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग समजून घे घे तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्ही मला सांगायचं पोस्ट तू एक पोस्ट करण्याचं असत असत तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा नारायणगड आमचं काय माहिती काढ अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे माहिती उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती तुम्हाला लाज वाटत नाही एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं आग। समर्थन करता लाज वाटते का आणि तू तू स्वतःला सांगतोय की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून तू आता घड्या तुला लाज वाटते का हा हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये तुझ्या दम आहे तू ये तू येसारख्या पावसाच्या गाडी लागते ना मी तू ये नाखा पागल नामदेव शास्त्री अरे कशाचा नामदेव शास्त्री हा जर नामदेव शास्त्री त्याला वाटलं आहे का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायणगड नारायण गडावरती फक्त आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना खाऊ मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापाने शिकवलं जला तसं तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हता भडव्या तुझ्या हा तुझ्या माहिती तुझ्या माहिती तुझ्या माहिती तुझ्या माहिती जे आम्हाला म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहित तू आम्हाला जे म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहिती मातोश्रीवर नाही टाकू काय होत बांगड्या भरल्यात काय बांगा मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना पाटलाची अवलादच नाही सुद्धा आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग साल्या येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भादर तुझ्या हातात देते की नाही बा अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुझ्या फोन ना एवढा तुझा दम सुद्धा असला नाहीये तो ये तो तुला काय तुला काय वाटलं फोन कठी मला घाबरशील अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितले आहेत काय फोन नालाय का